जावळीमध्ये रोहित पवारांची तुफान फटकेबाजी, फडणवीस सरकारची सगळी पोलखोल केली. विधानसभा निवडणुकीच्या आधी लाडक्या बहिणींना सांगितलं होतं की 2100 रुपये दर महिना देऊ, परंतु सत्ता आल्यानंतर मंत्री म्हणायला लागले की आम्ही बोललोच नाही, अरे आमच्याकडे व्हिडिओ आहेत असं सांगत रोहित पवारांनी सरकारवर हल्लाबोल केला. पळून गेलेल्या अजितदादांकडे आता दोनच पर्याय उरलेत, भाजपमध्ये विलीन होणं नाहीतर निवडणुकीला सामोरं जाणं असा डाव आता भाजपने आखलाय. रोहित पवार नेमकं काय म्हणाले ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
गडकरी साहेब हे भाजपचे मंत्री आहेत. एका बाजूला ते 70 कोटी पर किलोमीटरला रस्ता करतायत आणि दुसऱ्या बाजूला हे सरकार 140 कोटी पर किलोमीटरवर जाणार आहे. मग हा 70 कोटी रुपये कुठं जाणार आहेत, कोणाच्या खिशात जाणार आहे, याचा विचार हा आपल्या सर्वांना तिथं करावा लागणार आहे. कारण हा पैसा हा तुमचा पैसा आहे, या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेचा पैसा आहे. आणि ह्या 70 कोटी पर किलोमीटरला 800 गुण तर किती हजार कोटी होतात, तर 56,000 कोटी हे पक्षाच्या राजकारणासाठी आणि तिथं असणाऱ्या नेत्यांच्या खिशामध्ये जाणार आहे. म्हणजे एका बाजूला भ्रष्टाचार हा सुसाट चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला कोण अडचणीत आलंय तर गरीब लोक अडचणीत आले. अहो कदाचित अशा काही दिवसांमध्ये नाही तर महिन्यांमध्ये असा एक निर्णय हा सुप्रीम कोर्टाकडनं घेतला जातो की घड्याळ पवार साहेबांना देऊन टाकलं जाईल आणि धनुष्यबाण हा तुम्हाला त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांना दिला जाईल. मग हे जे लोक पळून गेलेत, निष्ठेला सोडून गेलेत, त्यांना दोन पर्याय समोर राहील. एक भाजपमध्ये विलीन व्हायचं आणि दुसरा पर्याय असा राहणार की त्यांच्या सीटवर परत एकदा इलेक्शन लागणार. आम्ही अधिवेशनामध्ये प्रश्न विचारले, अहो सोयाबीनचे शेतकरी आज अडचणीत आहेत. 50 लाख टन सोयाबीन या महाराष्ट्रामध्ये उत्पादित झालं, तुम्ही 10 लाख घेतलं असलं तरी 40 लाख टन जे सोयाबीन या महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकरी उत्पादित केलं त्याला भावाचं काय? नाही उत्तर देता आलं या सरकारला, थातूर मातूर उत्तर दिलं. अहो आम्ही 10 लाख टन घेतलं. अहो तुम्ही साधं गणित जर काढलं ना, हे जे 40 लाख टन तुमच्या शेतामध्ये पिकलेलं जे सोयाबीन सरकारने जे 48 रुपयाला घेतलं नाही ते तुम्हाला 3800-3500 रुपयाला विकावं लागलं. या महाराष्ट्रामध्ये एका वर्षामध्ये या सोयाबीन उत्पादक शेतकरीचं किती नुकसान झालं? 26,000 कोटी रुपये. 26,000 कोटी हे शेतकरी सोयाबीन शेतकऱ्याचं नुकसान तिथं झालं. तसंच कपाशीचं हे कुठेतरी 22,000 कोटीचं झालं. कांदा उत्पादक शेतकऱ्याचे 6,000 कोटीचं एका वर्षात नुकसान झालं. जीएसटीच्या बाबतीत सुद्धा जर बोलायचं झालं तर या सरकारने सांगितलं होतं, आमचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर तुम्ही खतावर जो जीएसटी देता त्याचा 50% परतावा आम्ही आमच्या शेतकऱ्याला तिथं देऊ. दिला का तुम्हाला परतावा?
प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी 10,000 रुपयाचा परतावा तिथं मिळू शकला असता. दिला का परतावा? म्हणजे कर्जमाफी केलं नाही, आमच्या भावाला तुम्ही, आमच्या उत्पादनाला तुम्ही भाव दिला नाही, आम्हाला जीएसटीचा परतावा तुम्ही तिथं दिला नाही, आमच्या लाडक्या बहिणींना तुम्ही सांगितलं होतं 2100 रुपये देऊ, बोलले होते का नव्हते? ठीक आहे, सत्ता आल्यानंतर काही लोक म्हणतात मी बोललोच नाही. अहो बोललो नाही, आम्हाला व्हिडिओ आहेत आमच्याकडे, आणि तुमचं जे काही जाहीरनामा होता तो सुद्धा आमच्याकडे आहे. अहो भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलं होतं 2100 रुपये प्रति महिना आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना तिथं देऊ. दिले का? ते 1500 रुपये जे पूर्वी ऍडव्हान्स मध्ये 3-3 महिने आधी ऍडव्हान्स मध्ये येत होता, आता कधीतरी वाट बघावी लागते आणि भीती धाकधूक वाटते, बंद होईल का काय. जेव्हा सुरुवात अधिवेशन पहिलं झालं, इलेक्शन झाल्यानंतर आम्ही मुद्दे मांडले. आम्ही म्हणालो अहो हे सरकार टप्प्याटप्प्याने काय करणार की टप्प्याटप्प्याने महिलांना जे अनुदान तिथं दिलं जातं, महिला जे काय 2 कोटी महिलांना तिथं अनुदान तिथं दिलं, टप्प्याटप्प्याने महिलांची नावं ही कमी केली जातील असं आम्ही ठामपणे पहिल्या अधिवेशनात बोललो होतो. आम्ही बोललो होतो 25 लाख महिलांचं नाव कदाचित तुम्ही कमी कराल, आम्हाला उत्तर मंत्री महोदयाने दिलं होतं असं होऊच शकत नाही. आज जर तुम्ही बघितलं तर 24 लाख महिलांची नावं त्या लाडक्या बहिणीच्या त्या योजनेतून कमी केली गेलीत. आणि ही फक्त सुरुवात आहे, फक्त जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन पुरतं ते थांबणार आहेत आणि त्यानंतर कदाचित लाडकी बहीण योजनाच पूर्णपणे बंद केली जाईल. हे आम्ही म्हणतोय का? त्यांचे 6 मंत्री बोललेत आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही पैसे देतो म्हणून आमच्याकडे पैसेच राहिले नाहीत. अहो इथले आमदार मंत्री आहेत, PWD चे मंत्री आहेत, त्यांच्या विभागाचं देय किती आहे? 49,000 कोटी रुपये. नवीन विकास सोडून द्या, उधारीच किती झाली त्यांची? 49,000 कोटी. आधी हे पैसे द्यावे लागतील, मग नवीन कामं तिथं मंजूर होणार आहेत. अशी आजची परिस्थिती आहे. सांगलीमध्येच एका युवा व्यावसायिकाने, एका कॉन्ट्रॅक्टरनी आत्महत्या केली, पाटील नावाचा, हर्षल पाटील. का आत्महत्या करावं लागली? 1.5 कोटीचं काम त्या व्यक्तीने तिथं केलं होतं, 1.5 कोटी रुपयाचं पैसे झाले नाही महिना वर्षभर, पर्याय राहिला नाही, इकडनं पैसा घेतला तिकडनं पैसा घेतला, शेवटी 2 लहान मुलं, एक पत्नी, लहान भाऊ आणि त्या युवा मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टरला काय निर्णय घ्यावा लागला? आत्महत्या करावी लागली, आत्महत्या. आणि हा जेव्हा आम्ही मुद्दा मांडला तेव्हा सरकार काय म्हणते, तो कॉन्ट्रॅक्टर नव्हताच. अहो तो कॉन्ट्रॅक्टर नसला तरी तो सब कॉन्ट्रॅक्टर होता. आणि कशामुळे पैसा थकला? कारण का तुम्ही 16,000 कोटी जल जीवन मिशनचे तिथं दिले नाही, म्हणून तिथं असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या केली. PWD कामं 49,000 कोटी, ग्राम विकासची 6,500 कोटी, टोटल जर आपण केली तर 89,000 कोटी रुपये अजून देय रक्कम ही 1 लाख कॉन्ट्रॅक्टरची बाकी आहे. त्यामुळे नवीन कामं ही दिली जातील, त्याला पैसा येऊ शकत नाही, कारण का या सरकारकडे दुर्दैवाने पैसाच नाही.
त्यामुळे तुम्हाला दिलेला शब्द कर्जमाफीचा, लाडक्या बहिणींचा, युवाला नोकऱ्यांचा, त्यांनी काय केलं तर ही थकबाकी ठेवलीच, पण त्यांनी मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट हे रस्त्याचे त्या ठिकाणी दिले आणि त्यातून फक्त हे काय खातायत तर मलिदा खातायत. पुण्याला तुम्ही गेला तर तिथं रिंग रोड बांधला जातोय, 14,000 कोटी रुपयाचं एस्टिमेट होतं. गेल्या 9 महिन्यामध्ये 14,000 कोटीचं एस्टिमेट कितीला गेलं माहिती का? 42,000 कोटी. तुम्ही जर घर बांधत असाल तर 10 बाय 10ची खोली बांधली 7 लाख रुपयाला एस्टिमेट, तर वाढून वाढून किती वाढतो आपलं? 10,000 15,000 का जास्त वाढतं? मग तसं जसं एस्टिमेट तुम्ही तुमच्या खोलीबद्दल केलं जातं, घराबद्दल तुम्ही करता, तसंच एस्टिमेट सरकार बनवत असतं. 14,000 कोटीचं एस्टिमेट रिंग रोड पुण्याचं होतं, ते कितीला गेलं तर 42,000 कोटीवर. मग हा मधला जो काय गाभा आहे, जो मलिदा आहे, तो कोणाच्या खिशात जाणार आहे? कोणाच्या खिशात जाणार आहे? 25,000 कोटी रुपये. म्हणजे आमचे 31,000 कोटी रुपये शेतकऱ्याला देता तुम्हाला येत नाहीत, पण दुसऱ्या बाजूला तुम्ही कॉन्ट्रॅक्टरकडनं 20-25 हजार कोटी रुपये तिथं खाता आणि काय करता तर इलेक्शनमध्ये तो पैसा तुम्ही फक्त वापरता. म्हणजे 5 वर्ष झाली की 6 महिने यायचा आधी हातात पैसा द्यायचा, तुमचं मत, तुमचं स्वाभिमान तिथं विकत घ्यायचं आणि नंतर तुमच्याकडे बघून बघायचं सुद्धा नाही. अशी परिस्थिती आणि अशी नवीन स्टाईल या महाराष्ट्रामध्ये तिथं सुरू आहे. तुम्ही शक्ती महामार्गाचं ऐकलं का नाही ऐकलं? शक्तीपीठ महामार्ग किती हजार कोटीचा आहे? 85,000 कोटी रुपये. गडकरी साहेबांचं नाव ऐकलं का? मागच्यांनी ऐकलं का गडकरी साहेबांचं नाव? कुठल्या पक्षात आहेत? भाजप. कुठले मंत्री आहेत? राज्यात आहेत का केंद्रात आहेत? केंद्रात आहेत. केंद्रातले मंत्री असाच एक 800 किलोमीटरचा रस्ता आपल्या महाराष्ट्रातून बांधतायत. 8 पदरी रस्ता आहे. किती पदरी? 8. तर त्याला एका किलोमीटरला किती खर्च आहे? 71 कोटी रुपये. किती? 71 कोटी रुपये. आणि आपलं महाराष्ट्राचं सरकार शक्तीपीठ मार्ग जे बांधतंय, किती पदरी आहे? 6 पदरी. किती रुपयाला बांधतंय? 85,000 कोटी रुपये. प्रति किलोमीटर किती खर्च आहे? 102 कोटी रुपये. आणि अशी चर्चा आहे की आता 85,000 कोटीवरनं 1,20,000 कोटीवर हा खर्च तिथं घेऊन गेला जाणार. म्हणजे किती किलोमीटरला खर्च वाढला? 140 कोटीवर गेलं. गडकरी साहेब हे भाजपचे मंत्री आहेत, एका बाजूला ते 70 कोटी पर किलोमीटरला रस्ता करतायत आणि दुसऱ्या बाजूला हे सरकार 140 कोटी पर किलोमीटरवर जाणार आहे. मग हा 70 कोटी रुपये कुठं जाणार आहेत, कोणाच्या खिशात जाणार आहे, याचा विचार हा आपल्या सर्वांना तिथं करावा लागणार आहे. कारण हा पैसा हा तुमचा पैसा आहे, या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेचा पैसा आहे. आणि ह्या 70 कोटी पर किलोमीटरला 800 गुण तर किती हजार कोटी होतात? तर 56,000 कोटी हे पक्षाच्या राजकारणासाठी आणि तिथं असणाऱ्या नेत्यांच्या खिशामध्ये जाणार आहे. जर 56,000 कोटी रुपये तिथं भ्रष्टाचार तुम्ही करणार असाल तर आमच्या 31,000 कोटी शेतकऱ्याची थकबाकी जी आहे ती थकबाकी द्यायला तुमच्याकडे पैसा नाही. आमच्या माता भगिनीला जे 1500 वरून तुम्हाला 2100 रुपये तिथं महिन्याला द्यायचे ते देण्यासाठी पैसा नाही. आमच्या युवांना नोकऱ्या देण्यासाठी तुम्हाला तिथं तुम्ही प्रयत्न करत नाही. आमच्या विद्यार्थ्यांना वेळेवर स्कॉलरशिप देण्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही. म्हणजे एका बाजूला भ्रष्टाचार हा सुसाट चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला कोण अडचणीत आलंय तर गरीब लोक अडचणीत आले, सामान्य लोक ही अडचणीत आलेली आहेत. हे विषय लोकांसमोर आणणं अतिशय महत्वाचं आहे. अहो हे आपला जो हक्क आहे तो हक्क सुद्धा दाबण्याचा काल प्रयत्न होत आहे. काल पुण्यामध्ये मी गेलो होतो, 3 महिला, 3 मुली SC समाजाच्या, मातंग समाजाच्या मुली, त्यांच्यावर एक अन्याय झाला. पोलिसांनी त्यांना शिवीगाळ केली, जातीवाचक त्या ठिकाणी बोललं गेलं, त्यांना पोलीस स्टेशनला आणून मारलं. त्यांचं काहीच घेणं देणं नव्हतं, विषय वेगळाच होता, या मुलींना काही माहित नव्हतं, पण काय हे केलं आपल्याला काय सांगता येणार नाही. काल रात्री 9 वाजता मी तिथं गेलो आणि त्या महिला सकाळी 8 वाजल्यापासून CP ऑफिसला पुण्यामध्ये बसल्या होत्या. 9ला मी गेलो, 9 पासून रात्री 3 पहाटे, आज सकाळी पहाटे 3 वाजेपर्यंत मी तिथं होतो आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते तिथे होते. का? कारण का त्यांना दिलेला हक्क त्यांना वापरता येत नव्हता. तिथं त्यांच्यासाठी त्यांना लढा लढावा लागला तरी त्यांना तिथं तो अधिकार मिळालेला नाही. मग त्यांचा तो अधिकार असताना फक्त त्या दलित समाजाचे आहेत म्हणून जर त्यांना तुम्ही शिवीगाळ करणार असाल, आम्ही त्यांच्याबरोबर राहिलो कारण आम्हाला संविधानाने सांगितलंय, संतांनी सांगितलंय, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी सांगितलंय, कुठलाही समाज बघायचा नाही, फक्त माणुसकी बघायची आणि ते जर अडचणीत असेल तर त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहायचं. आणि हीच भूमिका काल आम्ही सर्वजण तिथं घेत होतो. आणि भाजपचे कार्यकर्ते तिथं काय बोलायला लागले, कसला संविधान, कसला हक्क, आम्ही पोलीस प्रशासनाबरोबर. मी तुम्हा सर्वांना विचारतो, जर तुम्ही पोलीस स्टेशनला गेला तर काही अधिकारी चांगलेत, पण बहुतांश वेळेस आपण जेव्हा तिथं जातो, सामान्य व्यक्ती म्हणून जातो, तुम्हाला लगेचच्या लगेच तिथं न्याय मिळतो का? मिळतो का तुम्हाला? एखादा कार्यकर्ता जर या सरकारच्या विरोधात जेव्हा बोलतो, लगेचच्या लगेच त्याच्यावर तिथं कारवाई होती. पण सत्तेतला एखादा नेत्याचा मुलगा नाही तर त्याचा नातेवाईक नाही तर त्याचा कार्यकर्ता जेव्हा बोलतो तिथं काय होतं का? मग का हा भेदभाव? एखादा चांगला पत्रकार जर विचाराच्या बाजूने लिहितो पण या सरकारच्या विरोधात येतो, त्याला नोटीस येते. आणि मग अशा पद्धतीने जर पोलीस राजकीय दबावाच्या अंतर्गत काम करणार असेल तर हे आम्हाला चालणार नाही, हे आम्ही खपवून घेणार नाही. आणि मी इथं सांगतो, आमच्या कार्यकर्त्यांना सांगतो, शशिकांत शिंदे साहेबांनी सांगितले, पवार साहेबांनी सांगितले, उद्या जाऊन जर पोलीस स्टेशनला आपण गेलो आणि तिथं गेल्यानंतर गरिबाची बाजू मांडत असताना जर एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला असेल आणि तिथं असणारा पोलीस अधिकारी जर उंच आवाजात बोलत असेल तर त्याला काय म्हणायचं?
काय म्हणायचं? कारण का ते पोलीस प्रशासनामध्ये असणारे लोक हे आपल्या सेवेसाठी आहेत, पण सेवा करण्याऐवजी जर सत्तेचा माज त्या ठिकाणी असेल, नाही तर त्यांना जर वरून राजकीय कुणीतरी दबाव आणत असेल आणि त्या दबावाच्या अंतर्गत गरिबावर अन्याय होत असेल तर तो अन्याय आम्ही सहन करणार नाही. अशा पद्धतीने येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना काम करायचंय, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. जेव्हा केव्हा कुठे अन्याय होतोय त्या अन्यायाच्या विरोधात आपल्या सर्वांना खांद्याला खांदा लावून तिथं उभा राहायचंय. आणि हे जे राजकारण काही लोक करतायत, आपण मराठी भाषेच्या बाजूने उभा राहतो. एक खासदार दिल्लीचा दुबे नावाचा, तो आपल्या मराठी भाषेच्या विरोधात बोलला, मराठी संस्कृतीच्या विरोधात बोलला, आपण त्याचा विरोध केला, आपण लगेचच्या लगेच त्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलं, आव्हान केलं, जर या पवित्र भूमीमध्ये, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये तो खासदार जर आला तर आम्ही त्यांना सोडणार नाही, अशी भूमिका महाराष्ट्राच्या प्रत्येक मराठी माणसांनी घेतली. पण काल परवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं, असं सांगितलं की जर हे दुबे जे खासदार आहेत भाजपचे जर महाराष्ट्रामध्ये आलं तर आम्ही त्यांचं स्वागत करू आणि आम्ही पोलीस प्रोटेक्शन देऊ. म्हणजे गरीबाला पोलीस प्रोटेक्शन नाही, पण जो माणूस महाराष्ट्राच्या मराठी धर्माच्या विरोधात त्या ठिकाणी बोलतो त्या व्यक्तीला तुम्ही जर प्रोटेक्शन देत असता तर कदाचित एक संदेश हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला असं मला वाटतं शशिकांत साहेब, की त्यांना महाराष्ट्रात खूप काय काळ राहायचं नाही, त्यांना दिल्लीला जायचंय. म्हणून दिल्ली असल्यावर प्रत्येक खासदाराची कुठेतरी त्या ठिकाणी खबरदारी त्या ठिकाणी ते घेत आहेत. म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये काय ना काहीतरी बदल होईल असं कुठेतरी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि हे जे कोणी गोय गेलेत त्यांना जाऊ द्या, काही फरक पडत नाही. अहो कदाचित असे काही दिवसांमध्ये नाही तर महिन्यांमध्ये असा एक निर्णय हा सुप्रीम कोर्टाकडनं घेतला जातो की घड्याळ पवार साहेबांना देऊन टाकलं जाईल आणि धनुष्यबाण हा तुम्हाला त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांना दिला जाईल. मग हे जे लोक पळून गेलेत, निष्ठेला सोडून गेलेत, त्यांना दोन पर्याय समोर राहील. काय ते पर्याय? एक भाजपमध्ये विलीन व्हायचं आणि दुसरा पर्याय असा राहणार की त्यांच्या सीटवर परत एकदा इलेक्शन लागणार. म्हणजे 3 महिन्यामध्ये 100 ठिकाणी कदाचित इलेक्शन लागू शकतं, नाहीतर त्या आमदारांना, त्या नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश करावा लागेल. अशी परिस्थिती पुढच्या 3 महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये 100% त्या ठिकाणी येऊ शकते. अशी ती आज हे राजकारण चालू आहे.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.